नमस्कार, आज आपण बोलणार आहोत त्वचेच्या एका खूपच कॉमन समस्येबद्दल. ती म्हणजे चेहऱ्यावर दिसणारी मोठी छिद्र, ज्याला आपण ओपन पोर्स म्हणतो. तर मग सुरुवातच करूया एका अगदी मूळ प्रश्नानं. तुम्ही कधी ऐकलंय का की त्वचेला संत्र्याच्या सालीची उपमा देतात? तर ही जी मोठी छिद्र आहेत किंवा चेहऱ्यावर दिसणारे खड्डे, ते नक्की का दिसतात? चला, हेच समजून घेऊया. सगळ्यात आधी ना एक महत्वाची गोष्ट स्पष्ट करूया. हे जे ओपन पोअर्स आहेत, तो काही आजार नाहीये. ही आपल्या त्वचेच्या रचनेचाच एक भाग आहे. हो, आणि विशेषतः ज्यांची त्वचा तेलकट असते ना, त्यांच्या चेहऱ्यावर ही छिद्र जरा जास्तच उठून दिसतात. ओके, तर मग आता यामागचं थोडं सायन्स समजून घेऊया. म्हणजे नक्की पोर्स असतात काय आणि अशी नेमकी कोणती कारणं आहेत ज्यामुळे ती अचानक एवढी मोठी दिसू लागतात? चला बघूया. सो पोर्स म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपल्या त्वचेवरची अगदी छोटी छोटी छिद्र. यातूनच आपल्या त्वचेसाठी गरजेचं असलेलं नैसर्गिक तेल म्हणजे सीबम आणि घाम बाहेर पडतो आणि हे त्वचेच्या आरोग्यासाठी खरं तर खूप महत्वाचं आहे. बरं, मग ही छिद्र मोठी का दिसतायत? याची तशी दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे अतिरिक्त तेल. होतं काय की आपल्या त्वचेतल्या ग्रंथी जेव्हा खूप जास्त तेल बनवतात, तेव्हा ते तेल डेड स्किन सेल्समध्ये म्हणजे मृत पेशींमध्ये मिसळतं आणि छिद्रांमध्ये अडकून बसतं. यामुळे ती छिद्र अक्षरशः ताणली जातात. आणि दुसरं कारण म्हणजे आपलं वाढतं वय. जसं जसं वय वाढतं, त्वचेतला जो लवचिकपणा असतो तो कमी होतो, त्वचा सैल पडते आणि मग साहजिकच ही छिद्र ओढली जाऊन आणखी मोठी दिसू लागतात. आता वळूया एका इंटरेस्टिंग भागाकडे, ते म्हणजे या पोर्सबद्दलचे गैरसमज. कारण खरं सांगायचं तर याबद्दल जे सल्ले दिले जातात ना, त्यातले बरेचसे वैज्ञानिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीचे असतात. हा तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे, नाही का? अनेकांना वाटतं की चेहऱ्यावर बर्फ फिरवला किंवा थंड पाणी लावलं किंवा टोनर वापरलं की पोर्स कायमचे बंद होऊन जातील. पण खरं सत्य काय आहे माहितीये? पोर्सना मसल्स नसतात, त्यामुळे ते उघडू किंवा बंद होऊच शकत नाहीत. मग बर्फाने काय होतं? तर बर्फ किंवा थंड पाण्यामुळे त्यांच्या आजूबाजूची त्वचा फक्त तात्पुरती घट्ट होते, आकसते आणि त्यामुळे आपल्याला वाटतं की छिद्रा लहान झाले. पण हा सगळा खेळ काही क्षणांपुरता असतो. म्हणून ही एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवा, पोर्स म्हणजे काही दरवाजे नाहीयेत की जे आपण हवे तेव्हा उघडू आणि बंद करू शकू. चला, आता बघूया दुसरा एक मोठा गैरसमज. बऱ्याच जणांना असं वाटतं की चेहरा जोरजोरात स्क्रब केला म्हणजे खूप घासलं की छिद्रांमधली सगळी घाण निघून जाईल आणि ती कायमची नाहीशी होतील. पण खरं तर होतं याच्या अगदी उलट. जास्त स्क्रबिंगमुळे त्वचेला फायदा नाही, तर नुकसानच होतं. त्वचेची आतली रचना कमकुवत होते, त्वचा सैल पडते आणि परिणाम, पोर्स लहान होण्याऐवजी आणखीनच मोठी दिसू लागतात. ठीक आहे, मग आत्तापर्यंत आपण बघितलं की काय नाही करायचं. आता बोलूया त्या गोष्टींबद्दल ज्या खरंच काम करतात. हो, पोर्सचं स्वरूप सुधारण्यासाठी काही सायंटिफिक उपाय नक्कीच आहेत.
तर निरोगी दिसणाऱ्या त्वचेसाठी एक थ्री स्टेप स्ट्रॅटेजी आहे. Step one, सॅलिसिलिक ऍसिड. हे काय करतं, तर हे छिद्रांच्या थेट आत जाऊन तिथे साचलेलं तेल आणि कचरा साफ करतं. त्यामुळे साहजिकच छिद्र लहान दिसतात. Step to, retinol. हे रात्री वापरल्याने त्वचेतलं कोलॅजन प्रोडक्शन वाढतं, ज्यामुळे त्वचा घट्ट आणि टाईट व्हायला मदत होते. आणि स्टेप थ्री, जी सगळ्यात सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे सनस्क्रीन. कारण सूर्यप्रकाशामुळे त्वचेचं कोलॅजन तुटतं, म्हणून रोज सनस्क्रीन लावणं त्वचेला सैल पडण्यापासून वाचवतं. चला तर मग आता आपण या सगळ्या चर्चेच्या शेवटाकडे आलो आहोत आणि आता वेळ आहे पोअर्सकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलण्याची. तर मग ह्या सगळ्यातून लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट काय? ती हीच की पोर्स आपल्या त्वचेचा एक नैसर्गिक भाग आहेत. ते पूर्णपणे कधीच गायब होणार नाहीत. त्यामुळे आपलं ध्येय त्यांना गायब करणं हे नसावं. उलट आपली त्वचा निरोगी आणि घट्ट कशी राहील यावर लक्ष द्यायला हवं, जेणेकरून त्यांची साईज आपोआपच कमी दिसेल. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, ही सगळी माहिती फक्त तुमच्या माहितीसाठी आहे, म्हणजे एज्युकेशनल पर्पजसाठी. त्वचेवर कोणताही नवीन उपाय करण्याआधी किंवा कोणतंही नवीन प्रॉडक्ट वापरण्याआधी प्लीज एकदा डर्मॅटॉलॉजिस्ट किंवा तुमच्या डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. तर मग जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. पोर्स बंद करण्याच्या मागे धावण्यापेक्षा आपली त्वचा आतून निरोगी कशी राहील यावर लक्ष केंद्रित करणं हे जास्त महत्त्वाचं नाही का? विचार करा.